कुंभ राशी 18 फेब्रुवारी बुधवार आजचे राशिभविष्य. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. 1. ग्रहस्थितीचा गूढ आणि सूक्ष्म प्रभाव. 18 फेब्रुवारी बुधवार हा दिवस बुधग्रहाच्या आधिपत्याखाली येतो आणि कुंभराशीचा स्वामी शनी असल्यामुळे बुध शनी यांची ऊर्जा एकत्रितपणे तुमच्या विचारपद्धतीवर परिणाम करणार आहे. बुध बुद्धी, संवाद, व्यवहार कुशलता आणि तर्कशक्तीचे प्रतिनिधित्व करतो, तर शनी शिस्त, जबाबदारी, कर्मफल आणि दीर्घकालीन नियोजनाचे प्रतीक आहे. या दिवशी तुमच्या मनात चालणाऱ्या विचारांची गती वाढेल, परंतु त्याचवेळी तुम्ही अधिक गंभीर आणि वास्तववादी दृष्टिकोन स्वीकाराल. काही दिवसांपासून प्रलंबित असलेले निर्णय किंवा संभ्रम निर्माण करणाऱ्या गोष्टींबाबत अचानक स्पष्टता मिळू शकते. एखादी गोष्ट जी तुम्हाला गुंतागुंतीची वाटत होती, ती आज सोप्या शब्दात समजेल. हा दिवस मानसिक परिपक्वतेचा आहे. तुम्ही भावनेपेक्षा तर्काला जास्त महत्त्व द्याल. तथापि शनीचा प्रभाव असल्यामुळे विचार करताना थोडी भीती किंवा असुरक्षितता जाणवू शकते. मी योग्य निर्णय घेतोय का, असा प्रश्न मनात येईल. अशावेळी स्वतःवर विश्वास ठेवणे महत्त्वाचे आहे. आज घेतलेला निर्णय भविष्यात दीर्घकाळ टिकणारा परिणाम देऊ शकतो. 2. करिअर आणि व्यवसायातील सखोल संकेत. कार्यक्षेत्रात हा दिवस जबाबदारी वाढवणारा ठरू शकतो. वरिष्ठ अधिकारी किंवा व्यवस्थापन तुमच्याकडे एखादे महत्त्वाचे काम सोपवू शकतात. सुरुवातीला ते काम तणाव निर्माण करणारे वाटेल, कारण त्यात तपशीलवार लक्ष आणि शिस्त आवश्यक असेल. परंतु बुधाच्या कृपेने तुमची विश्लेषण क्षमता उत्कृष्ट राहील. ज्या लोकांचे काम लेखन, संवाद, तांत्रिक विश्लेषण, अकाउंट्स, मार्केटिंग किंवा शिक्षण क्षेत्राशी संबंधित आहे, त्यांना विशेष यश मिळू शकते. एखाद्या बैठकीत तुमचे मत निर्णायक ठरेल. तुमची कल्पना वरिष्ठांना आवडू शकते. व्यावसायिकांसाठी जुने प्रोजेक्ट पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. एखादा थकलेला व्यवहार पूर्ण होऊ शकतो. मात्र भागीदारीत काम करणाऱ्यांनी गैरसमज टाळण्यासाठी स्पष्ट संवाद ठेवावा. आज केलेली व्यावसायिक चर्चा पुढील काही आठवड्यात लाभ देऊ शकते. 3. आर्थिक स्थिती आणि धनप्रवाहातील सखोल संकेत. या दिवशी आर्थिक बाबतीत सूक्ष्म बदल दिसू शकतात. मोठा लाभ नसला तरी स्थैर्य निर्माण होण्याची प्रक्रिया सुरू होईल. पूर्वी अडकलेले पैसे, कर्जाची परतफेड किंवा एखादा बोनस यासारखा लहानसा फायदा होऊ शकतो. शनीचा प्रभाव असल्यामुळे तुम्ही खर्चाबाबत सावध राहाल. अनावश्यक खर्च टाळण्याची मानसिक तयारी होईल. घरगुती बजेट तयार करणे, बचतीचे नियोजन करणे किंवा भविष्यातील गुंतवणुकीबाबत अभ्यास करणे यासाठी हा दिवस योग्य आहे. ज्यांना शेअर बाजार, ट्रेडिंग किंवा जोखमीच्या गुंतवणुकीत रस आहे, त्यांनी भावनेवर आधारित निर्णय घेऊ नयेत. बुध तर्क देईल, पण शनी संयम शिकवेल. त्यामुळे विचारपूर्वक आणि माहिती गोळा करूनच आर्थिक पाऊल टाका. 4. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनातील सखोल परिणाम. घरातील वातावरण शांत असले तरी काही न बोललेले मुद्दे मनात राहू शकतात. घरातील एखाद्या सदस्याला तुमच्या सल्ल्याची गरज भासेल. तुम्ही दिलेले मार्गदर्शन त्यांच्यासाठी महत्त्वाचे ठरेल.
वैवाहिक जीवनात लहानशा गोष्टींवरून मतभेद होऊ शकतात, विशेषतः संवादातील गैरसमजामुळे. बुध संवादाचा कारक असल्यामुळे आज स्पष्ट आणि संयमी बोलणे अत्यंत आवश्यक आहे. कठोर शब्द वापरल्यास त्याचा परिणाम दीर्घकाळ राहू शकतो. जर तुम्ही विवाहित असाल तर जोडीदारासोबत भविष्याचे नियोजन करण्यासाठी हा दिवस अनुकूल आहे. घर खरेदी, स्थलांतर, मुलांच्या शिक्षणाबाबत चर्चा होऊ शकते. नात्यातील विश्वास अधिक मजबूत करण्याची संधी आहे. प्रेमसंबंध आणि भावनिक स्थिती. भावनिकदृष्ट्या हा दिवस अंतर्मुख करणारा आहे. जुने नाते, अपूर्ण संवाद किंवा एखादी आठवण मनात पुन्हा येऊ शकते. काही लोकांसाठी हा भूतकाळाशी सामोरे जाण्याचा दिवस आहे. जर तुम्ही सिंगल असाल तर एखादी बौद्धिकदृष्ट्या प्रभावी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येऊ शकते. तुमचे आकर्षण केवळ बाह्य सौंदर्याकडे नसेल तर विचारांच्या जुळवाजुळवीकडे असेल. ज्यांचे प्रेमसंबंध आधीपासून आहेत त्यांनी संशय किंवा शंका वाढू देऊ नयेत. स्पष्ट संवाद आणि प्रामाणिकपणा आवश्यक आहे. आज भावना थोड्या गंभीर आणि खोल असतील. तुम्ही नात्याचा दीर्घकाळ विचार कराल. हा दिवस तुम्हाला हे जाणवून देईल की खरे प्रेम हे स्थैर्य, विश्वास आणि समजुतीवर आधारित असते, केवळ आकर्षणावर नाही. 6. आरोग्य आणि मानसिक स्थैर्याचा सखोल विचार. 18 फेब्रुवारीला बुध शनी प्रभावामुळे मानसिक ताण जाणवू शकतो. शनी मनावर जबाबदारीची जाणीव वाढवतो तर बुध विचारांची गती वाढवतो. या दोन ऊर्जांचा संगम कधीकधी ओव्हरथिंकिंगकडे नेऊ शकतो. त्यामुळे डोकेदुखी, मान खांद्यात ताण, डोळ्यांचा थकवा किंवा झोपेची अडचण जाणवू शकते. या दिवशी विशेषतः पोट आणि पचनसंस्थेची काळजी घ्यावी. अनियमित आहार किंवा उशिरा जेवण टाळावे. हलका, सात्विक आणि पचायला सोपा आहार घ्यावा. मानसिक स्थैर्यासाठी ध्यान, श्वसनाचे व्यायाम किंवा 10 ते 15 मिनिटे शांत बसून स्वतःशी संवाद साधणे लाभदायक ठरेल. नकारात्मक विचार मनात आले तर त्यांना दाबू नका, तर समजून घ्या. हा दिवस मनाला शिस्त लावण्याचा आहे. 7. आध्यात्मिक संकेत आणि अंतर्ज्ञानाची वाढ. कुंभराशीचे लोक आधीच दूरदृष्टी आणि गूढ विचारांसाठी ओळखले जातात. 18 फेब्रुवारीला तुमचे अंतर्ज्ञान अधिक प्रखर होईल. एखाद्या प्रसंगाबाबत आतून येणारा संकेत दुर्लक्षित करू नका. स्वप्नांमधून किंवा अचानक सुचलेल्या विचारातून तुम्हाला मार्गदर्शन मिळू शकते. काही लोकांना अचानक एखाद्या जुन्या ग्रंथाकडे, मंत्रजपाकडे किंवा आध्यात्मिक साधनेकडे ओढा वाटू शकतो. हा दिवस कर्म आणि परिणाम यांचा संबंध समजून घेण्याचा आहे. भूतकाळात केलेल्या कृतींचा परिणाम आता समोर येऊ शकतो. त्याकडे शिक्षा म्हणून न पाहता शिकवण म्हणून पहा. शनी संयम शिकवतो आणि बुध समज वाढवतो. या दोन्हींचा समतोल जाणवल्यास आध्यात्मिक प्रगती होईल. 8. मित्र, नेटवर्क आणि सामाजिक प्रतिमेतील बदल. सामाजिक स्तरावर तुमची प्रतिमा बौद्धिक आणि गंभीर विचारांची म्हणून अधिक मजबूत होईल. एखाद्या चर्चेत किंवा बैठकीत तुमचे मत निर्णायक ठरू शकते. जुना मित्र किंवा सहकारी अचानक संपर्क करू शकतो. या भेटीतून भविष्यातील एखादे सहकार्य जन्म घेऊ शकते. सोशल मीडिया किंवा सार्वजनिक व्यासपीठावर व्यक्त केलेले मत लोकांवर प्रभाव टाकू शकते. मात्र शब्दांची निवड काळजीपूर्वक करा. बुध संवादाचा कारक असल्यामुळे तुमचा प्रत्येक शब्द वजनदार ठरेल. काही लोकांना मित्रपरिवारात मतभेद जाणवू शकतात. अशावेळी वाद टाळून तटस्थ भूमिका घ्यावी. 9. निर्णय क्षमता आणि नियतीचा वळणबिंदू.
18 फेब्रुवारी हा दिवस वरकरणी साधा वाटला तरी दीर्घकाळ दृष्टीने महत्त्वाचा ठरू शकतो. आज घेतलेला छोटा निर्णय पुढील काही महिन्यांच्या घडामोडींना दिशा देईल. तुमच्या आयुष्यात दोन पर्याय असू शकतात, एक सुरक्षित आणि दुसरा थोडा धाडसी. शनी सुरक्षिततेचा मार्ग दाखवतो, तर बुध नवीन संधींची जाणीव करून देतो. योग्य तो समतोल साधणे गरजेचे आहे. घाईगडबडीत निर्णय घेऊ नका. माहिती गोळा करा, परिस्थितीचे विश्लेषण करा आणि मगच पाऊल टाका. तुमच्या आत असलेल्या तर्कशक्ती आणि अनुभवावर विश्वास ठेवा. हा दिवस तुमच्या जीवनातील एका नवीन टप्प्याची सुरुवात करू शकतो, विशेषतः करिअर किंवा वैयक्तिक नातेसंबंधांच्या बाबतीत. 10. उपाय, शुभ संकेत आणि ऊर्जा संतुलन. बुधवारी हिरव्या रंगाचा वापर करणे किंवा हिरव्या वस्तूंचे दान करणे लाभदायक ठरेल अशी पारंपरिक मान्यता आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देणे किंवा ज्ञानदान करणे शुभ ठरेल. शनीसाठी संयम, शिस्त आणि वडीलधाऱ्यांचा सन्मान महत्त्वाचा आहे. शक्य असल्यास सकाळी थोडा वेळ शांत ध्यान करा आणि ओम शनैश्चराय नमः किंवा ओम बुधाय नमः यापैकी एखादा मंत्र जपा. कावळ्यांना अन्न देणे किंवा गरजू व्यक्तींना मदत करणे कर्मशुद्धीसाठी चांगले मानले जाते. घरात स्वच्छता आणि सुव्यवस्था ठेवणेही ऊर्जा संतुलित ठेवण्यास मदत करेल. आज केलेली छोटी सकारात्मक कृती भविष्यात मोठा परिणाम देऊ शकते. कुंभ राशीसाठी 18 फेब्रुवारी बुधवार हा आत्मपरीक्षण, योग्य निर्णय आणि शांतपणे पुढे जाण्याचा दिवस आहे. बाह्य गोंधळापेक्षा अंतर्मनाचा आवाज ऐका. तुमच्या आयुष्यातील काही गोष्टी हळूहळू योग्य दिशेने वळत आहेत. संयम, तर्कशक्ती आणि आध्यात्मिक आधाराची जोड दिल्यास हा दिवस भविष्यातील यशाचा पाया ठरेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.